वेळा खासदार राहिलेल्या भावना गवळी यांना अखेर शिंदे गटाकडून उमेदवारी नाकारण्यात आली आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं लोक YAVATMAL vashim लोकसभेचा उमेदवार आता ठरल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आपण पाहू शकतो की ज्या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जाहीर सभा होणार आहे त्या ठिकाणी सध्या राजश्री हेमंत पाटील यांच्या प्रचाराचं वाहन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. Shiv Sena, Bharatiya Janata party, Rashtrawadi Congress party, R P I, Raspa, people's Republican पक्ष महायुतीचा अधिकृत उमेदवार अशा स्वरूपाची बॅनरची गाडी या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या सभास्थळी पाहायला मिळते. त्यामुळे य-, vashim YAVATMAL Lok Sabha मतदारसंघाचा तिढा जवळपास सुटल्याचं या व प्रचार वाहनावरून आपल्याला सध्या, अ, स-, पाहायला मिळते. अशात आज राजश्री पाटील या, यांचं नामांकन दाखल करण्यासाठी खुद मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यवतमाळमध्ये दुपारी साडेबारा वाजता येणार असल्याचं अधिकृत माहिती आपल्याला मिळते. Sanjay Rathod, Saam T V news, Yavatmal.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.